नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. अगदी झटपट बनणारी, मुलांना आवडणारी आणि अतिशय पौष्टिक अशी टिफीन रेसीपी आज आपण पाहणार आहे. छोट्या सुट्टीसाठी गव्हाच्या पिठापासून अगदी वेगळ्या पद्धतीने पिझ्झा कसा बनवायचा तोही फक्त पाचच मिनिटात हे आपण पाहणार आहे. आणि त्यासोबतच मोठ्या सुट्टीसाठी मुलांना आवडेल अशी शेपूची भाजी कशी बनवायची हे सुद्धा पाहणार आहे. अगदी झटपट या दोन्हीही रेसिपीज तयार होतील. मैदा आणि यीस्ट न वापरता गव्हाच्या पिठापासून बनलेला हा पिझ्झा आहे, त्यामुळे पौष्टिक तर आहेच. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
तर त्यासाठी इथे मी एक जोडी शेपूची भाजी घेतलेली आहे, दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. याचा मसाला बनवण्यासाठी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं, चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता शेपूची भाजी आपल्याला अगदी बारीक अशी चिरून घ्यायची.
नेहमीच्या पद्धतीने जर पालेभाजी बनवली तर मुलं सुद्धा इतक्या आवडीने खात नाहीत. तर त्यासाठी थोडंसं वेगळ्या पद्धतीने मुलांना आवडेल अशी मस्त चटपटीत आणि जास्त सुकी सुकी न होता थोडीशी रस्सा भाजी असल्यासारखी जर पालेभाजी बनवली ना तर मुलं सुद्धा खूप आवडीने खातील. तर शेपूची भाजी अगदी बारीक अशी चिरून घेतलेली आहे. याच्या मसाल्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं आलं, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. मिक्सरला एक ते दोन वेळा फिरवून मोठं मोठंसे वाटून घ्यायचं किंवा खलबत्त्याने ठेचून सुद्धा घेऊ शकता. आता लगेचच भाजी बनवायला घेऊयात. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये तीन ते चार चमचे तेल गरम केलं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घेतली. आता यामध्ये बनवून घेतलेलं सगळं वाटण काढून घेतलं. मी वापरलेली मिरची जास्त तिखट नाही, त्यामुळे चार ते पाच मिरच्या वापरलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा मुलांना आवडेल अशी मिरची वापरू शकता. हे वाटण दोन ते तीन मिनिटे तेलावरती चांगलं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली शेपूची भाजी ॲड केली. एक मिनिटभर या मसाल्यामध्ये ही भाजी परतून घ्यायची. आता यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं. मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडंसं पाणी घेतलेलं होतं, थोडंसं पाणी घालायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं, झाकण ठेवायचं आणि फक्त पाच मिनिटे वाफ द्यायची. थोडीशी वेगळ्या पद्धतीची ही भाजी आहे, त्यासाठी एका भांड्यामध्ये एक छोटी वाटी बेसन घेतलेलं आहे. त्याच वाटीने दोन वाटी पाणी घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालत हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये अगदी थोडीशी हळद घालायची, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ घातलं. मीठ बेसनमध्येच ॲड केलेलं आहे, सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. पाच मिनिटे भाजीला सुद्धा चांगली वाफ मिळालेली आहे. पुन्हा चांगली ही भाजी मिक्स करून घेतली. आता यामध्ये मिक्स करून घेतलेलं बेसन ॲड केलं. यामध्ये बेसन आहे म्हटल्यानंतर लगेचच दाटसर व्हायला सुरुवात होते, त्यामुळे गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची. भाजीमध्ये बेसन अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलं.
आता यामध्ये पुन्हा त्याच वाटीने एक ते दीड वाटी पाणी घेतलं. ही भाजी जास्त सुकी सुकी आपल्याला बनवायची नाही, थोडीशी रस्सा भाजीसारखंच बनवायचं आहे. तर त्यासाठी पाण्याचं प्रमाण बेसनच्या प्रकारानुसार सुद्धा कमी जास्त लागू शकतं. तर हे पहा, साधारण अशी कन्सिस्टन्सी यायला हवी. झाकण ठेवून फक्त पाच ते सहा मिनिटे शिजवून घ्यायची. आता गव्हाच्या पिठाचा पिझ्झा बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलं. यामध्ये एक चमचाभर साखर घेतली, चवीपुरतं मीठ घेतलं, पाव चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे. आता इथे मी अर्धी वाटी ताक वापरलेला आहे, ताकाऐवजी दहीसुद्धा वापरू शकता. ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलेलं होतं त्याच वाटीने अर्धी वाटी ताक वापरलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालत अगदी स्मूथ असं बॅटर करून घ्यायचं आहे. एकदमच पाणी यामध्ये घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालतच हे मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे याचं अगदी व्यवस्थित बॅटर तयार होतं, गाठी अजिबात होत नाहीत. तर पिझ्झा बनवण्यासाठी हे बॅटर आपलं तयार आहे. पिझ्झाच्या टॉपिंगसाठी थोड्याशा भाज्यासुद्धा कट करून घेऊयात. एक टोमॅटो लांब चिरून घेतलेला आहे, एक मीडियम आकाराचा कांदासुद्धा लांब चिरून घेतलेला आहे. थोडंसं फ्रोझन स्वीटकॉर्नसुद्धा मी इथे घेतलेलं आहे. ढोबळी मिरची असेल तीसुद्धा वापरू शकता. आता एका पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित पसरून घ्यायचं. पॅन चांगलं गरम करून घेतला की गॅसची फ्लेम कमी करायची. आता यामध्ये एक ते दीड पळी हे बॅटर घेतलं. जास्त पसरून घ्यायचं नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचं. झाकण ठेवून याची वरची बाजू पूर्णपणे सुकेपर्यंत हे असंच ठेवायचं. दोन मिनिटानंतर लगेचच तुम्ही पाहू शकता वरची बाजू सुकलेली आहे. आता हे पलटून घ्यायचं, एकतर गॅस बंद करायचा किंवा अगदी कमी फ्लेमवरती ठेवायचा. आता या वरच्या बाजूला पिझ्झा सॉस असेल तर तो पसरून घ्यायचा. इथे मी टोमॅटो सॉस आणि चिली सॉस वापरलेला आहे. कडेपर्यंत व्यवस्थित पसरून घेतला. यावरती कट करून घेतलेलं टोमॅटो ठेवलं, कांदासुद्धा ठेवला आणि स्वीट कॉर्नसुद्धा थोडेसे पसरून घेतले. मुलांना आवडणाऱ्या कोणत्याही भाज्या वापरू शकता. यामध्ये यीस्ट वापरलेलं नाही, मैदासुद्धा वापरलेला नाही, गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, त्यामुळे पिझ्झासारखं टेक्स्चर येण्यासाठी थोडीशी बेकिंग पावडर यामध्ये आपण वापरली. थोडंसं चिली फ्लेक्स आणि चीज यावरती पसरून घेतलं. झाकण ठेवून गॅस चालू करायचा. झाकण ठेवून मंद आचेवरच फक्त पाच मिनिटे बेक करून घेतला. आणि हे पहा, अगदी झटपट असा हा पिझ्झा बनवून तयार झालेला आहे. असा पिझ्झा जर टिफिनला दिला तर मुलांना शंभर टक्के आवडेल. दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं होतं, यामध्ये तीन ते चार या साईजचे पिझ्झा बनवून तयार होतात. बनवायची पद्धत तर सोपीच आहे, पीठ फर्मेंट करायची गरज नाही. अगदी झटपट हा पिझ्झा बनवून तयार होतो. याला पॅनकेक पिझ्झासुद्धा म्हणू शकतो. सकाळी टिफिनच्या गडबडीच्या वेळी अगदी झटपट हे पिझ्झा बनवून तयार होतील. यामध्ये गव्हाच्या पिठासोबतच थोडंसं नाचणीचं पीठसुद्धा वापरू शकता. त्याच त्याच पद्धतीच्या भाज्या किंवा पदार्थ मुलांच्या टिफिनला जर दिले तर ते इतक्या आवडीने खात नाहीत. या पद्धतीने त्या पदार्थांमध्येच किंवा भाजीमध्येच थोडासा बदल केल्यानं मुलंसुद्धा टिफिन सगळं संपवून येतील. या दोन्ही रेसिपीज झटपट तर बनतातच, पौष्टिकसुद्धा आहेत आणि शंभर टक्के मुलांना आवडतील.
छोट्या सुट्टीसाठी आणि मोठ्या सुट्टीसाठी रोज रोज काय बनवायचं हा नेहमीचाच आपला प्रश्न असतो. तर या थोड्याशा वेगळ्या पद्धतीच्या टिफीन रेसीपीज नक्की ट्राय करा. रेसिपीज आवडली असतील लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.